नमस्कार, मी शेतकरी पुत्र अशोक वायभट Mahan Marathi YouTube चॅनलमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. खूप दिवसानंतर मी व्हिडिओ बनवतो आहे, कारण की व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांच्या फायदेशीर असणार आहे. तर हा व्हिडिओ ह्या अनुषंगाने बनवत आहे की सध्या पीक विमा राज्यभर चालू आहे, पीक विमा भरण्याची प्रोसेस चालू आहे. सुरुवातीला एक रुपयामध्ये पीक विमा होता, पण आता तो एक रुपयामध्ये जो पीक विमा आहे ती योजना शासनाने बंद केलेली आहे. आता शेतकऱ्याला स्वखर्चातून पीक विमा भरण्यासाठी पैसे द्यावे लागणार आहेत. तर सर्वप्रथम हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे की जे शेतकरी पीक विमा भरत आहेत, पीक विमा भरल्याच्या नंतर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला कराव्या लागतात शेतकऱ्यांना, ते शेतकरी करत नाहीत. त्यामुळं प्रत्येक वर्षी शेतकरी पीक विमा भरलेला असून पण ह्या योजनेपासून वंचित राहतो. तर हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देशच आहे की एकही शेतकरी पीक विमा या योजनेपासून वंचित राहू नये, जेणेकरून त्याला त्याचा लाभ मिळाला पाहिजे. दोन रुपये त्यांनी खिशातून भरलेले आहेत, कारण की ही पुरेपूर माहिती तुम्हाला कोण देणार नाही. तर सर्वप्रथम आपल्याला सांगतो, ज्यावेळेस तुम्ही पीक विमा भरताल, पीक विमा भरल्याच्या नंतर आपल्या शेतामध्ये जायचे, शेतामध्ये जे पीक तुम्ही पेरलेलं आहे त्या पिकाची पीक पाहणी करायची. तर त्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळेस तुम्ही पीक विमा भरताल, तुमच्या शेतामध्ये सोयाबीन असेल, उडीद असेल, मूग असेल, बाजरी असेल, जेव्हा बाजरी असेल किंवा कांदा असेल, जे पीक तुम्ही शेतामध्ये लावलेलं आहे किंवा पेरलेलं आहे त्याच पिकाचा विमा आपल्याला उतरवायचा आहे, त्याच पिकाचा विमा भरायचा आहे. जर तुमच्या शेतामध्ये पीक वेगळं असेल आणि तुम्ही वेगळ्या पिकाचा विमा भरला तर भविष्यात तुम्हाला अडचण येऊ शकते. ते शेतकऱ्यांनी समजून घ्या की आता ज्यावेळेस तुम्ही पीक विमा भरताल, जो पीक विम्याच्या पावतीवर जे तुमचे पिकं आलेले आहेत त्याच गटामध्ये जाऊन त्याच पिकाची तुम्हाला ए पीक पाहणी करायची. सध्या ए पीक पाहणी सुरू झालेली नाही, तुम्ही पीक विमा भरून घ्या. ज्यावेळेस शेतकऱ्याची ए पीक पाहणी सुरू होईल त्यावेळेस तुम्ही तुमच्या शेतामध्ये जाऊन ए पीक पाहणी अवश्य करून घ्या. ए पीक पाहणी केली तरच तुम्हाला विमा मिळतो, त्याच्या व्यतिरिक्त विमा मिळत नाही. तर ही झाली पहिली गोष्ट. त्यानंतर आपल्याला ज्यावेळेस आपण ए पीक पाहणी करतो, ए पीक पाहणी केल्याच्या नंतर जसं की अवकाळी पाऊस असेल किंवा पावसाचा खंड असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी, त्यामुळे जर तुमच्या पिकाचं नुकसान झालं असेल तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या शेतामध्ये जाऊन इंटिमेशन द्यायचे, ज्या कंपनीकडून तुम्ही विमा भरलेला आहे त्याची तक्रार करायची आहे. तक्रार केल्याच्या नंतर आपली तक्रार कंपनीकडे जाते, शासनाकडे जाते की तक्रार शेतकऱ्यांनी केलेली आहे की नाही, शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. त्यानंतर कंपनीचे लोक तुमच्या फील्डवर येतात, शेतातल्या शेतामध्ये येऊन पाहणी करतात किंवा खरंच शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे का नाही. ते ज्यावेळेस पाहणी करायला येतील त्यावेळेस त्यांना जे डॉक्युमेंट लागतील, जे डॉक्युमेंट ते मागतील ते डॉक्युमेंट त्यांना द्या. ते डॉक्युमेंट दिल्याच्या नंतरच तुमचा पीक विम्याचा अहवाल हा क्लेम केला जातो. पीक विमा तोपर्यंत पीक विमा क्लेम केला जात नाही. त्याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आणि प्रत्येकाने पीक विमा भरून घ्या, कारण की शेवटच्या तारखेची वाट पाहू नका. तारीख एकतीस शेवट आहे, पण शेवटपर्यंत तारीख वाढण नाही वाढण ह्याची चिंता करू नका. तुम्ही आजच आपल्या जवळच्या सी एस सी सेंटर असेल, ऑनलाईन केंद्रामध्ये जाऊन आपला पीक विमा भरून घ्या, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही. कारण की पुढच्या बऱ्याचशा गोष्टी कोणालाच माहीत नाहीत, पाऊस पडल किंवा नाही, कारण की बऱ्याचशा शेतकऱ्याची शेती ही पावसावर अवलंबून असते.
प्रत्येकालाच पाणी नाही. त्याच्यामुळं ह्याच सर्व गोष्टी आपल्याला करायच्यात. परत एकदा रिपीट करतोय, ज्यावेळेस तुम्ही पीक विमा भरताल, पीक विमा भरल्याच्या नंतर आपल्याला शेतामध्ये जाऊन ई पीक पाहणी करायची. ई पीक पाहणी केल्याच्या नंतर ज्यावेळेस आपल्या पिकाचं नुकसान होईल किंवा अतिवृष्टीमुळं पावसाचा खंड असेल तर त्यावेळेस आपल्याला शेतामध्ये जाऊन आपले इंटिमेशन द्यायचे किंवा आमचं पीक खराब झालेलं आहे इंटिमेशन द्यायचे. ते इंटिमेशन दिल्याच्या नंतर आपल्याला सम फील्डवर अधिकारी येतील, म्हणजे अधिकारी कंपनीचे जे लोक असतात कंपनीचे लोक येऊन पाहणी करतील. पाहणी केल्याच्या नंतर त्यांच्याकडे जो फॉर्म असतो, किती टक्के तुमचं पीक लॉस झालेलं आहे काय सर्व गोष्टी त्याच्यावर लिहिलेल्या असतात. ते लिहिल्याच्या नंतर तुमची सिग्नेचर असते, सही करा, सर्व डिटेल्स त्यांना द्या. पीक विम्याची पावती असेल, पासबुक असेल, आधार असेल, जे तुम्हाला मागत असतील त्यावेळेस त्यांना द्या. सर्व गोष्टी दिल्याच्या नंतर ते पुढं दाखल करतात. दाखल केल्याच्या नंतर तुमचा पीक विमा हा क्लेम होतो. हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने सर्वांनी प्रोसिजर करून घ्या. त्यामुळे आजच जवळच्या केंद्रामध्ये जा आणि आपला पीक विमा काढून घ्या, जमिनीचा पीक विमा भरून घ्या पिकांचा. तर तुर्तास एवढीच माहिती आपल्याला सर्वांसाठी महत्त्वाची माहिती होती, त्यासाठीच हा व्हिडिओ बनवला होता. तर जे कोणी आपला नवीन व्हिडिओ पाहत असतील त्यांनी आजच आपल्या Mahan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि प्रत्येक गोरगरीब शेतकऱ्यापर्यंत ही माहिती गेली पाहिजे, कारण की बरेच शेतकरी विमा भरतात पण त्यांना ह्या गोष्टी माहीत नसतात, तिथपर्यंत ही गोष्ट गेली पाहिजे एवढीच अपेक्षा करतो. जय जवान जय किसान. धन्यवाद.